गोंदिया जिल्ह्यात रात्रीच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने जिल्हाभरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. गोंदिया शहरातुन वाहणाऱ्या नाल्याच्या लगत असलेल्या एक घर पाण्यात कोसळून एकाचा मृत्यू झाला आहे, तर एक महिला घराखाली दबल्याची माहिती आहे. महिलेचा शोध सुरू आहे, तर एक जण थोडक्यात बचावला आहे. दिपिन अग्रवाल वय सत्तावीस वर्षे असे मृतकाचे नाव असून किरण अग्रवाल वय पन्नास वर्षे या मलब्याखाली दबल्याची माहिती आहे, तर अनिल अग्रवाल वय बावन्न वर्षे हे यातून थोडक्यात बचावले आहेत. दिपिन अग्रवाल याचा मृतदेह बाहेर काढण्यात आले असून किरण अग्रवाल यांचा शोधकार्य प्रशासनाच्या वतीने सुरू आहे.
नीचे ले काट लेंगे फिर. दिख रहा है बूम? सर, काय नाव तुमचं?
मी श्रीकांत कांबळे, अप्पर तहसीलदार, गोंदिया.
काय सांगणार सर, आज अ, मुसळधार पाऊस पडलाय?
काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे गोंदिया शहरातील नगरपालिका आणि फुलचूर गावाच्या हद्दीवरून वाहणाऱ्या नाल्यामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढत आहे. नाल्याच्या ठिकाणी असलेल्या अगरवाल फॅमिलीचं जे घर आहे ते पूर्ण नाल्यामध्ये कोसळून पडलेलं आहे. त्या घरामध्ये काल रात्री तीन व्यक्ती होते, त्यापैकी कुटुंब प्रमुख हे अनिल अगरवाल ते सुखरूपरित्या बाहेर पडलेले आहेत. मात्र त्यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी हे मलब्याखाली दबून होते. त्यापैकी दबून असलेल्या अ, त्यांचा मुलगा जो आहे त्याला आपण बाहेर काढलेला आहे आणि हॉस्पिटलमध्ये त्याला रवाना केलेला आहे. मात्र त्यांची पत्नी किरण आंबेकर किरण अगरवाल हे अद्यापही मलब्याखाली आहेत. त्यांना काढण्यासाठी या ठिकाणी जे सी बी, त्याचबरोबर अ, अग्निशमन दलाचे जे काही कर्मचारी आहेत घटनास्थळी अ, आहेत. त्याचबरोबर मी गोंदिया शहरातील आणि परिसरातील सर्व जनतेला मी आवाहन करतोय की अशी कोणतीही अनुचित घटना आपल्या अ, गल्लीमध्ये, आपल्या नगरामध्ये जर घडली असेल तर तात्काळ प्रशासनात संपर्क साधावा. त्याचबरोबर विनाकारण कोणीही पावसाच्या पाण्यामध्ये फिरू नये, हे आवाहन मी आपल्या सर्वांना करतोय. धन्यवाद.